खताचे डोस किती झाले?
दोन.
दोन.
दोन झाले. खतामध्ये काय काय दिलं असेल?
10-26 26 आहे, DAP आहे,
10-26 युरिया आणि DAP.
अच्छा.
DAP.
फवारणी किती झाल्या?
चार.
चार झाल्या. तर मंडळी, आतापर्यंत यांच्या चार फवारणी झालेल्या आहे आणि खताचे डोस दोन झाले आणि एकरी 25 बोंडाची सरासरी आहेच, म्हणजे 8-9 क्विंटलचा माल इथे सुद्धा तयार आहे. पण पुढची जर गोष्ट पाहतो म्हटलं तर हा जो कच्चा माल आहे, हे कोणत्याही झाडाला पहा, याला कच्चा माल भरपूर आहे, इथे कच्चा माल भरपूर आहे आणि झाड जे आहे ना एकदम रग्गीमध्ये आहे. आता याचे हे शेंडे खुडायला मी यांना सांगितलेलं आहे, कारण जमिनीमध्ये ओल भरपूर आहे, जमीन ताकदीची आहे आणि असंच जर हे झाड वाढत गेलं तर खाली गळत राहतील. आणि हा आहे मंडळी शिवार फेरी या कार्यक्रमाचा फायदा. मंडळी, एकंदरीत जर कपाशीची शेती पाहतो म्हटलं यावर्षी तर पाहिजे अशी समाधानकारक नाही.
नाही.
नाही, कारण यावर्षीचं जे वातावरण आहे ते इतकं खराब वातावरण आहे. कंटिन्यू पाऊस, कंटिन्यू पाऊस, ढगाळ वातावरण, सूर्यप्रकाश पिकाला जास्त मिळाला नाही आणि अशा याच्यामध्ये काय झालं की व्हेजिटेटिव्ह ग्रोथ वाळणसार जमिनीमध्ये खूप झाली आणि ज्या चिबाड जमिनी होत्या तिथं लहान राहिले. आणि आता ह्या 10-15 दिवसात पाहतो म्हटलं तर बऱ्याच ठिकाणी कपाशीचे शेतं जे आहे ते पिवळसर पडायला लागलेले आहे. म्हणजे खूप असं नुकसान मोठं शेतकऱ्यांचे होत आहे. पण अशाही परिस्थितीमध्ये नारायणरावजी कापसे यांनी व्यवस्थित खताचे डोस, व्यवस्थित फवारणी आणि हे सगळ्या गोष्टी केल्यामुळं त्यांचे शेत जर आज पाहतो म्हटलं तर बऱ्याच ठिकाणी अल्टरनेरिया नावाची जी बुरशी आहे, म्हणजे कपाशीच्या पानाला असे डागं डागं पडलेले असे बऱ्याच ठिकाणी दिसते, ते यांच्या शेतात दिसत नाही. आणि हाच फरक आहे क्वालिटी फवारणीचा, क्वालिटी मेंटेनन्सचा. त्यांनी मागच्या फवारणीमध्ये खूप चांगलं बुरशीनाशक घेतलेलं होतं आणि चांगलं बुरशीनाशक घेतल्यामुळे ज्या काही धुये पडल्या, धुके पडले, त्या धुक्याला सुद्धा या कपाशीनं जुमानलं नाही आणि या कपाशीच्या पानावर कुठंच तुम्हाला असे डाग दिसत नाही. हिरवेकंच अशी कपाशी आहे, कोवळी अशी कपाशी आपण बघू शकता. सोबत आहे आपले बंडूभाऊ, नारायणरावजी चिरंजीव. बंडूभाऊ, एकंदरीत हे जे तुमचं पीक आहे एवढं सुंदर आणि क्वालिटी चकाचक दिसून राहिलेलं आहे, याला काय कारण असलं पाहिजे?
हो. याला मेंटेनन्स म्हणजे फवारणीचं.
अच्छा.
फवारणी वेळेवर झाली, म्हणजे न पाणी गेला आणि फवारणी मारली, तर त्याच्यामुळं तो रोग पसरला नाही, जे आपण ठिपके म्हणतो, तर तो रोग पसरला नाही.
हा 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 हो हो बरोबर.
आणि याच्यामध्ये पुन्हा जाय नाही पकडलं.
हा.
जाय म्हणजे बुरशीनाशक जे आहे नेटिव्ह, त्याच्यामुळे ते जाळे नाही पकडलं आणि बुरशी पण नाही राहिली याच्यावर.
हा. हा. अच्छा.
औषधाचा फरक आहे ना, तुमच्या पाचचं औषध आहे ना,
तर औषधात
अच्छा.
बाकीच्या याच्यात फरकच पडते औषधात.
थोडंसं फरक आहे.
अच्छा अच्छा अच्छा. तर मंडळी तेच आहे, सांगा तात्पर्य हे की अनुभवसिद्ध जर आपले औषधं असले.
आणि त्या बुरशीनाशकमुळं या फांदीवर जे आहे, आता हे फांदी 6-7 पातीची आहे, तर याली गय नाही झाली बुरशीनाशकनं,
हा. हा. म्हणजे याला गळ नाही झाली. यस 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 कोणतेही झाड पहा मंडळी, आता हे त्यांच्या मागचंही झाड बघा, शेंड्यापर्यंत पाती आणि फुल आहे, गळ नाही याच्यामध्ये.
गण नाही झाली.
हा, जसं बाकी कपाशीमध्ये आपल्याला गळ दिसते तशी याच्यामध्ये गळ नाही आहे. आणि मंडळी थोडा खर्च होतो, कपाशी पीक म्हटलं की मेंटेनन्स हे येणारच, परंतु साधं बुरशीनाशक घेण्यापेक्षा जसं दादांनी नेटिव्ह बुरशीनाशक घेतलं आणि त्याचे त्यांना 100% रिझल्ट मिळाले. थोडे पैसे जास्त गेले असेल, बरेचदा असं वाटते आपल्याला की वा खूप रुपयाचा फवारा होऊन राहिला, पण त्याचे फायदे सुद्धा तेवढेच होतात. कारण जे विघ्न आलं मधातल्या पिरियडले, धुयारी पडल्या 2-3 दिवस, तर त्या धुयारीमध्ये या पिकाचं नुकसान झालं नाही, बाकी पिकाचं नुकसान झालं. हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्व शेतकऱ्यांना शिकण्यासारखं आहे.